महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद आमदार निवडून येतील, त्यामध्ये पृथ्वीराज पाटील असतील. आम्ही त्यांच्या विजयासाठी राज्यस्तरावरील महाविकास आघाडीचे नेते प्रयत्न करतोय. राज्यात आमचंच सरकार येणार आहे, असा दावा खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी केला. काँग्रेस उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारासाठी हांडोरे हे सांगलीत आले होते. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. महाविकास आघाडीची सत्ता येताच महाराष्ट्र नाम्यात जाहीर केलेल्या घोषणांची अंमलबजावणी सुरू होईल. संविधान संपवण्याचा घाट घालणाऱ्या बीजेपीला मतदान करू नका. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला भाजपला रोखायचं आहे, कारण या जातीयवादी बीजेपीला संविधान बदलायचं आहे. संविधानाने दिलेले सर्वसामान्य जनतेचे अधिकार धोक्यात आलेत, ते वाचवण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना निवडून दिलं पाहिजे. सांगलीतील भीमशक्ती पृथ्वीराज पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, असंही खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी यावेळी सांगितलं.
लोकशाही टिकली पाहिजे, भारतीय संविधान वाचवलं पाहिजे, ही भूमिका घेऊन ते मैदानात उतरलेली दोन मोठ्या यात्रा त्यांनी काढल्या. ना भूतो ना भविष्यती अशा पद्धतीच्या या यात्रा झाल्या आणि त्यामुळं देशातले लोक खडबडून जागे झाले आणि त्यांना वाटू लागलं की आता आम्हाला जे अधिकार संविधानानं प्राप्त करून दिलेले आहेत त्या सगळ्या अधिकारावर गदा येण्याची किंवा संकट येण्याचं सुरू झालेलं आहे आणि म्हणून आपण ही राज्यघटना वाचवली पाहिजे. जात, धर्म, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन ही राज्यघटना जनतेचं, जनतेचे हक्क, जनतेचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे, ही भूमिका जनतेतल्या जनतेनं घेतली आणि त्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा रिझल्टही आपल्याला बघायला मिळाला. नरेंद्र मोदी आणि अमित शाह आणि आर एस एस यांनी या देशाचं संविधान बदलण्याचा घात घातलेला होता. त्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांनी सुद्धा या देशाच्या घटनेचं डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट त्याच्यामध्ये बदल करण्याचं सुतोवाच एक कमिटी स्थापन करून केलेलं होतं. ते कारस्थान माननीय आमच्या नेत्या सोनियाजी गांधी यांनी हाणून पाडलं आणि आता पुन्हा या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांनी सांगितलं की आम्हाला संविधान बदलायचं आहे, आम्हाला मनुवादी संविधान या ठिकाणी निर्माण करायचं आहे, असं सुतोवाच सुद्धा त्यांच्याच अनेक नेत्यांनी केलेलं होतं. आणि मोदींची घोषणाच होती अबकी बार चारसो पार. याचाच अर्थ असा आहे की चारशेच्या वर जर ते गेले तर राज्यघटना बदली करण्यासंबंधी ती भूमिका घेऊ शकतात. परंतु दुसरी एक अडचण त्यांना या निमित्तानं नजरेसमोर आली की या देशामध्ये अठ्ठावीस तीस राज्य आहेत, त्याच्यापैकी निम्म्या राज्यांनी, म्हणजे तीस राज्य असतील तर पंधरा राज्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये बहुमतानं राज्यघटना बदली करण्यासंबंधीचा ठराव पारित केला पाहिजे, तरच राज्यघटना बदली करण्यासंबंधीची भूमिका त्यांना पार पाडता येईल. राज्यघटना अबाधित राहण्यासाठी लोकांनी प्रयत्न केले. आमच्या जवळजवळ तीस पस्तीस जागा कमी पडल्या, अदरवाईज केंद्रामध्ये आमचं सरकार असतं, परंतु आमच्या काही जागा जवळजवळ एकोणसत्तर जागा आमच्या हजार ते दोन हजारच्या फरकानं पडल्या. तेवढ्या जर आल्या असत्या तर ॲब्सोल्यूट मेजॉरिटी आमच्या इंडिया आघाडीला मिळाली असती. आणि ही जातीवादी भूमिका घेणारे भाजप सरकार आणि तिथं इथं त्यांची निवडणूक लढवणारे त्यांचे प्रतिनिधी ह्यांना मोठी चपराक बसली असती. आणि बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला लढण्याचा विधा लढण्याचा अधिकार आहे. अनेक जण अनेक जण इच्छुक असतात उभं राहण्यासाठी, परंतु एकालाच तिकीट मिळते. आता आमच्या पक्षानं सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण यांना अधिकृत उमेदवार म्हणून उभं केलेलं आहे. पृथ्वीराज पाटील साहेब अधिकृत उमेदवार असल्यामुळं त्यांनाच जनतेनं मतदान करावं, त्यांनाच जनतेनं मतदान करावं अशी आमची भूमिका आहे.